पोल्ट्री शेड बंद आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोल्ट्री योद्धा संघटनेकडून एक व्हिडिओ क्लिप जारी करण्यात आलेली आहे मित्रांनो, तर ही क्लिप सर्वांनी पाहावी.
कोळंबे, पशुसंवर्धन समन्वय समिती महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा. आज मुळशी तालुका पोल्ट्री योद्धा संघटनेची मीटिंग लागली आहे. मीटिंगचं कारण प्रमुख की महाराष्ट्र शासनाने जी कुक्कुटपालन हिताची शासन निर्णय मंजूर केलेला आहे, त्या संदर्भात शासनाने या वर्षभरात त्याची अंमलबजावणी केली नाही, म्हणून आम्ही तालुक्यातले जवळजवळ 200 शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मीटिंग लावलेली आहे. जे कंपन्याकडून फसवणूक होती त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने गाईडलाईन लागू केली, त्याची सुद्धा अंमलबजावणी होत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात आज शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. येत्या काही दिवसातच आम्ही संपूर्ण राज्यभर मोठं आंदोलन करून प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात मिटिंग घेऊन राज्यव्यापी जसं तामिळनाडू त्या शेतकऱ्यांनी बंद केला, अगदी त्याच पद्धतीने त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्व पोल्ट्री फार्मर आपलं पोल्ट्री शेड बंद करून संपावर जाणार आहे. धन्यवाद.